आज मी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहे. याच्यासाठी मी गव्हाचे पीठ घेतलं आहे. याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आपल्या, दोन चमचे तूप. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता जसं लागेल तसं दूध घ्यायचं मळायसाठी, एकदम नाही घालायचं. कणिक पातळ मळून घ्यायची, घट्ट नाही मळायचे. असे पातळ मळा. तूप लावून जर मर्दून घ्यायचं आणि मग झाकून ठेवायचं. चांगलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवतो भिजायला. सारणासाठी इथं मी गूळ घेतलेला आहे, तो चिरून घालणार आहे मी. खिसलं तरी पण चालतंय. चिरून बारीक बारीक झालेलं आहे पूर्ण, लगेच वितळतो सारणात. आता कढईमध्ये दोन चमचे तूप टाकायचं. खोबरं मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे, मी किसलेलं नाही आहे खोबरं. अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस बारीक केलेला. खोबऱ्याचा खमंग असा वास आला की समजायचं खोबरं भाजले. आता त्याच्यामध्ये मी गूळ घालतो. गूळ विरघळला की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर पुढं गेलं की सारण आपलं एकदम फडफडीत होते, डाडरल्यासारखं. गूळ विरघळलेला आहे. मी आता गॅसवरून खाली घेतो कडे. आता याच्यामध्ये तीळ घालायचं. तीळ खसखस दोन्ही पण चालते, आज मी ते फक्त तीळच वापरले. तीळ पण आपले भाजलेत. आता हे मिक्स करून घ्यायचं सारणात.
करून घेतलं मी सारणात हे. आता याच्यामध्ये सुंठ, वेलदोडे आणि जायफळ घ्यायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं. इकडं मी कणिक भिजत ठेवली होती, त्याला आता तेल लावून थोडा वेळ आणि मर्दून घ्यायचं. याच्यात छोटा गोळा घ्यायचा. कणकीचा कलर बदलला आहे बघा कसा भिजल्यामुळं, मऊ झाले पूर्णपणे कणिक. आता ह्याची चपाती लाटून घ्यायची. पीठ जास्त नाही लावायचं, एकदा लावलं की त्यातच चपाती करून घ्यायची. आता ह्या टोपणाच्या आकाराने मी मोदकासाठी पुऱ्या तयार करून घेणार आहे. म्हणजे एक माप सारख्याच होत्यात ना. आता एका चपातीत चारच झाल्यात पुऱ्या. आता याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. आता असं कळी करायची त्याची, म्हणजे लगेच होते, वेळ लागत नाही आणि कळी पण बंद लगेच तयार होत्या, एकसारखं कळी तयार होत्या. आपण साडीच्या जशा निऱ्या करतो की नाही तसं करायचं, कळी चांगली बनते त्याची. हे बघा कसं मोदक तयार झाला, कळी पण कशी आली त्याला. कुकरमध्ये शिजवायचं आहे, त्याच्यामुळे मी कुकरच्या भांड्याला तेल लावून घेणार आहे. आता याच्यामध्ये मोदक ठेवून घ्यायचं, थोडं लांब लांब ठेवायचं, जवळजवळ नाही ठेवायचं. आता कुकरमध्ये थोडं पाणी घालून त्याच्यावर स्टँड ठेवून घेतलं आहे. आता हे कुकरचं डब्बं ठेवायचं. आता ह्याला टोपण लावून पाच शिट्ट्या देऊन घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित शिजते.
हे बघा कसं मोदक शिजल्यात, कलर पण कसा आलाय बघा मोदकला. तुम्हाला मोदक फोडून पण दाखवतो. शिजलाय पण. आता या तुपा सोडून
श्री स्वामी समर्थ जय जय श्री समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.
आवडल्यास करा.